जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल Daly प्रश्नावली सदर वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासाठी Daly पाच प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. प्रश्नावली सदरमधील दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित प्रश्नावलीमधील दिलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे सव्वीस होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये कोणत्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक मजूर मंत्रिपदाचा, पर्याय क्रमांक दोन कायदा मंत्रिपदाचा, पर्याय क्रमांक तीन नियोजन मंत्रिपदाचा, पर्याय क्रमांक चार सामाजिक न्याय मंत्रिपदाचा. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन कायदा मंत्री पदाचा. प्रश्न क्रमांक एकशे सत्तावीस होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित जनता पक्षाचे संपादक कोण होते? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक भास्करराव कंद्रेकर, पर्याय क्रमांक दोन देवराव नाईक, पर्याय क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक चार भगवान मोहिते. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक दोन देवराव नाईक. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावीस होता, जय भीम ह्या प्रेरणादायी स्फूर्तिदायक शब्दाची सुरुवात कुणी केली? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक दादा गायकवाड, पर्याय क्रमांक दोन एन शिवराज, पर्याय क्रमांक तीन बाबू हरदास, पर्याय क्रमांक चार वरीलपैकी कोणीही नाही. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन बाबू हरदास. प्रश्न क्रमांक एकशे एकोणतीस होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नागपूर येथे धम्मदीक्षा देणारे भिक्षू चंद्रमणी महास्थवीर हे मूळचे कुठले रहिवासी होते? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक नेपाळ, पर्याय क्रमांक दोन थायलंड, पर्याय क्रमांक तीन ब्रह्मदेश, पर्याय क्रमांक चार भारत. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक तीन ब्रह्मदेश.
प्रश्न क्रमांक एकशे तीस होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही दिवस जयरामगड या घरात राहिले, ते घर कुठले आहे? आणि याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन इंग्लंड, पर्याय क्रमांक तीन रत्नागिरी, पर्याय क्रमांक चार कुलाबा. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक चार कुलाबा. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अवश्य लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीसची प्रश्नावली सदरमधील महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर आधारित पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक एकशे छत्तीस आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. वरील शब्दात शिक्षणाचे महत्त्व महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या ग्रंथात स्पष्ट केले? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक अस्पृश्यांची कैफियत, पर्याय क्रमांक दोन गुलामीयुक्त माणूस, पर्याय क्रमांक तीन शेतकऱ्याचा असूड, पर्याय क्रमांक चार गुलामगिरी. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे सदोतीस आहे, महात्मा फुले यांनी मुलीची शाळा काढण्याची प्रेरणा कोणाकडून घेतली असे स्वतः महात्मा फुले म्हणतात? आणि याचे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय क्रमांक दोन लॉर्ड कर्झन, पर्याय क्रमांक तीन मेजर कॅन्डी, पर्याय क्रमांक चार मिसेस सिथिया फरार. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे.
प्रश्न क्रमांक एकशे अडोतीस आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शाळेत शिकणारी विद्यार्थिनी मुक्ता साळवे हिचे पूर्ण नाव काय आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक मुक्ता रानोजी साळवे, पर्याय क्रमांक दोन मुक्ता गणोजी साळवे, पर्याय क्रमांक तीन मुक्ता श्यामजी साळवे, पर्याय क्रमांक चार मुक्ता तुकाराम साळवे. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे एकोणचाळीस आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिला आंतरजातीय विवाह सत्यशोधक पद्धतीने कोणत्या साली लावला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक चार फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद, पर्याय क्रमांक दोन दोन फेब्रुवारी अठराशे सत्तर, पर्याय क्रमांक तीन तीन फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर, पर्याय क्रमांक चार पाच फेब्रुवारी अठराशे पंच्याहत्तर. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकशे चाळीस आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा अप्रकाशित ग्रंथ कोणता? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक अस्पृश्यांची कैफियत, पर्याय क्रमांक दोन गुलामीयुक्त माणूस, पर्याय क्रमांक तीन शेतकऱ्याचा आसूड, पर्याय क्रमांक चार गुलामगिरी. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे ही प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी बारा जुलैचा आपल्या Daly प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.